मित्रांनो, आपले एसटी महामंडळाने सतरा हजार चारशे पन्नास चालक व सहाय्यक पदांची मेगा भरती जाहीर केली आहे, हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण आता सर्वांच्या मनात येणारा प्रश्न म्हणजे एसटी महामंडळात चालक होण्यासाठी कशा कशाची आवश्यकता असते? तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून हीच माहिती देणार आहे. म्हणजेच एसटी महामंडळात ड्रायव्हर कसं व्हायचं, त्यासाठी किती शिक्षण लागतं, कोणतं लायसन्स लागतं आणि सर्वात महत्त्वाचं किती वेळ लागतो आणि खरं म्हणजे ड्रायव्हरचं आयुष्य नेमकं कसं असतं, ही सर्व माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले मी सांगतो, ड्रायव्हर होणं म्हणजे फक्त एक गाडी चालवणं नाही, ते एक जबाबदारीचं काम आहे. कारण रस्त्यावर उतरल्यावर प्रत्येक प्रवाशाचा जीव हा त्या ड्रायव्हरच्या हातात असतो. पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचलेलं असो किंवा घाटाचे वळणदार रस्ते असो किंवा मध्यरात्री अंधारातून जाणारी ती बस असो, या सर्व गोष्टी त्या फक्त त्या ड्रायव्हरच्या हातात असतात. आता खूप लोक विचारतात की ड्रायव्हर होण्यासाठी शिक्षण किती लागतं, तर सांगतो आजच्या घडीला किमान दहावी पास असणं गरजेचं आहे. पूर्वी सातवी किंवा नववी पुरतं होतं, पण आता नियम बदललेले आहेत, त्यामुळे तुम्हाला दहावी पास असणं आवश्यक आहे. आणि तुमचं वय साधारण चोवीस वर्षापासून ते अडतीस वर्षापर्यंत चालतं आणि यामध्ये आरक्षित प्रवर्गाला थोडी सूट मिळते. तुमची शारीरिक उंची किमान एकशे साठ सेमी हवी, दृष्टी एकदम चांगली हवी, तुम्हाला चष्मा लागलेला असला तरी चालेल, पण तुमच्या दृष्टीमध्ये गडबड नाही पाहिजे, कारण ड्रायव्हर बस नाही तर प्रवाशांच्या स्वप्नांना घेऊन जात असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं लायसन्स. ड्रायव्हर व्हायचंय मग परवाना लागतोच. सुरुवातीला एल एम व्ही म्हणजेच हलकी वाहनं चालवायचं लायसन्स तुम्हाला घ्यावं लागतं. हे मिळाल्यानंतर तुम्हाला साधारण तीन वर्ष लहान वाहन चालवण्याचा अनुभव असावा लागतो. यानंतर एच एम व्ही म्हणजेच हेवी मोटार व्हेकल परवाना मिळतो आणि हा परवाना नसताना तुम्ही एस टीच्या ड्रायव्हिंग सीटवर बसू शकत नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, एच एम व्ही लायसन्स असल्याशिवाय तुम्ही ड्रायव्हर होऊ शकत नाही. यासोबतच लागतो तो एक खास कागद, बॅज. बॅज म्हणजे ओळखपत्राचं जणू, जे आर टी ओ तुम्हाला देतो. बॅज मिळाल्याशिवाय तुम्हाला कोणतंही कमर्शियल वाहन चालवणं येत नाही. तर ही सगळी तयारी झाल्यावरच तुम्ही ड्रायव्हर होण्यासाठी अर्ज करू शकता, हे लक्षात ठेवा. आता प्रश्न येतो, हे सगळं झालं की थेट बस चालवायला मिळते का? तर याचं उत्तर आहे नाही. त्यासाठी आधी तुम्हाला प्रशिक्षण घ्यावं लागतं. एसटी महामंडळाचे स्वतःचे ट्रेनिंग सेंटर असतात. इथे तुम्हाला शिकवलं जातं मोठी बस वळणावर कशी घ्यायची, घाट रस्त्यावर ब्रेक कसा मारायचा, अचानक टायर फुटला तर काय करायचं, अपघात टाळण्यासाठी गाडीवर नियंत्रण कसं ठेवायचं. हे एसटी चालवण्याचं प्रशिक्षण साधारण एक ते दोन महिने चालतं. आणि एक गोष्ट सांगतो, इथे तुम्हाला फक्त बस चालवायला शिकवत नाही, तर प्रवाशांशी वागणं, जबाबदारी पेलणं आणि शिस्त शिकवली जाते. मित्रांनो, तुमचं प्रशिक्षण पूर्ण झालं की सुरू होते खरी कसोटी, म्हणजे भरती प्रक्रिया. सर्वात आधी महामंडळ जाहिरात काढतं, त्यात कॉन्ट्रॅक्ट की कायम जागा, किती जागा, पात्रता सगळं दिलेलं असतं. त्यावर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाची म्हणजे ड्रायव्हिंग टेस्ट. ही टेस्ट म्हणजे खरी परीक्षा. एक मोठी बस तुमच्या समोर उभी केली जाते आणि अधिकारी तुमच्या ड्रायव्हिंगकडे बारीक लक्ष ठेवतात. यामध्ये बस मागे घेणं, ब्रेकिंग, वळण, स्पीड कंट्रोल हे सगळं तपासलं जातं. इथे जर तुमच्याकडून गडबड झाली तर इथून तुम्हाला पुढचं पाऊलच मिळत नाही. मित्रांनो, तुम्ही जर ड्रायव्हिंग टेस्ट पास झाली तर तुमची होते वैद्यकीय तपासणी. यामध्ये दृष्टी, श्रवणशक्ती, शारीरिक फिटनेस या अशा अनेक गोष्टी तपासल्या जातात. कारण रोज दहा ते बारा तास रस्त्यावर बस चालवणं सोपं नाही. यासोबतच कागदपत्र तपासली जातात. त्यामध्ये शाळेचा दाखला, लायसन्स, बॅच, जातीचा दाखला जर तुमच्याकडे असेल तर. सगळं योग्य निघालं तर तुम्हाला निवड झाल्यास पत्र मिळतं. आता मी तुम्हाला सांगतो ड्रायव्हरच्या पगाराबद्दल काही माहिती. सुरुवातीला ड्रायव्हरला सतरा ते बावीस हजार रुपये पगार मिळतो. नंतर कायम झाल्यावर हा पगार पंचवीस ते पस्तीस हजारापर्यंत जातो. सोबत पी एफ, मेडिकल सुविधा आणि निवृत्तीनंतर पेन्शन देखील मिळतं. पण यासाठी मेहनतही प्रचंड घ्यावी लागते. कधी बारा तास शिफ्ट, कधी रात्री प्रवास, तर कधी घाट रस्ता. पण ही मेहनत करताना मनात अभिमानही असतो की आपण हजारो लोकांना सुरक्षित पोहोचत आहोत. आता तुम्हाला एक प्रश्न पडत असेल तो म्हणजे हे सगळं होण्यासाठी किती वेळ लागतो? तर साधारण मोजा एल एम व्ही परवाना, त्यासोबत तीन वर्षाचा अनुभव, एच एम व्ही परवाना, बॅच, ट्रेनिंग, भरती व त्यानंतर नियुक्ती. हा प्रवास पूर्ण होता साधारण चार ते पाच वर्षांचा कालावधी लागतो. पण हो, यानंतर जेव्हा तुम्ही लालपरीच्या स्टेअरिंगवर बसता तेव्हा तो क्षण आयुष्यात विसरताच येत नाही. गावोगावी लोक तुम्हाला कॅप्टन म्हणतात, शाळेतील मुलं आदराने बघतात आणि सगळ्यांना वाटतं हा आहे लालपरीचा राजा. ड्रायव्हर होणं म्हणजे फक्त नोकरी नाही, ते म्हणजे लोकांच्या विश्वासाचं रक्षण होणं आहे. कारण तुमच्या हातात फक्त गाडी नाही तर प्रवाशांचं आयुष्य असतं. म्हणून जर तुमच्या मनात आहे की मला एस टीचं ड्रायव्हर व्हायचंय तर आजपासूनच तयारी सुरू करा. कारण लालपरी अजूनही आपल्याला हवी आहे आणि तिला हवी आहे जबाबदार, शिस्तबद्ध आणि धाडसी ड्रायव्हर्स. आणि मित्रांनो, तुम्हाला जर दोन हजार पंचवीस मध्येच एस टीचा ड्रायव्हर म्हणून काम बजवायचं आहे तर तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. आपल्या एस टी महामंडळाने नुकतीच सतरा हजार चारशे पन्नास पदांची मेगा भरती जाहीर केली आहे. यात ड्रायव्हर व सहाय्यक पदांचा समावेश आहे. म्हणजेच तुम्ही जर खरंच तयारी केली तर कदाचित दोन हजार पंचवीस मध्ये ही संधी तुमच्यासाठी लालपरीचा ड्रायव्हर होण्याची आहे. पण मित्रांनो, ही भरती कंत्राटी पद्धतीवर असणार आहे. म्हणजेच तुम्ही जर यामध्ये पास झाले तरी तुम्हाला फक्त तीन वर्षाची ड्रायव्हरकी करता येणार आहे. तर मित्रांनो, हा एक याचा मायनस पॉईंट आहे. आणि मित्रांनो, या भरतीबद्दल तुमच्या मनात आणखी काही प्रश्न असतील आणि या कंत्राटी भरतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.